नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आज तुमच्याशी बेरोजगारी या विषयावरती चर्चा करण्यासाठी मी तुमच्यासोबत आहे. आता आपल्या भारतामध्ये सर्वात मोठा भेडसावणारा जर कोणता प्रश्न असेल तर तो आहे बेरोजगारी. आणि आता या बेरोजगारीची कारणे आपल्याला सांगितले जातात. पहिलं कारण आहे लोकसंख्या, दुसरं कारण आहे शिक्षणाचा अभाव, तिसरं कारण आहे तंत्रज्ञान. असे बरेचसे कारणं आहेत. पण एवढेच कारणं आहेत का की ज्या कारणामुळे आपल्याकडे बेरोजगारी वाढली? थोडासा जर आपण अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येईल की आपल्या भारत देशामध्ये उत्तर प्रदेश, त्यानंतर महाराष्ट्र हे असे राज्य आहेत की या राज्यांनी सर्वात जास्त रोजगार आपल्याकडच्या तरुणांना दिला आहे. आणि सर्वात कमी रोजगार देणारे जर राज्य कोणते असतील तर त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला उल्लेख करावा लागेल ते म्हणजे बिहार, राजस्थान, त्यानंतर झारखंड आणि सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये जर कुठे बेरोजगारी असेल तर ते आहे हरियाणामध्ये. अशा प्रकारे आपल्या भारत देशामध्ये काही राज्यांमध्ये रोजगार चांगल्या प्रमाणे मिळतो तर काही राज्यांमध्ये बेरोजगारी भरपूर आहे. जर मग तिसऱ्या पद्धतीने जर आपण विचार केला तर काही प्रमाणामध्ये आपल्याकडे काही अशी शहरं आहेत की ज्या शहरांमध्ये सर्वात जास्त रोजगार मिळतो. त्यामध्ये प्रामुख्याने बँगलोर, त्यानंतर सुदैवानं आपल्या महाराष्ट्रातलं मुंबई, त्यानंतर हैदराबाद आणि परत पुणे हे चार शहर असे आहेत की या ठिकाणी सर्वात जास्त रोजगार उपलब्ध होतो. मग त्यानंतर जर आपण काही डिग्रींचा विचार केला तर आपल्या भारतामध्ये एम बी बी एस ही अशी डिग्री आहे आणि बी मध्ये कम्प्युटर सायन्स हे पर्टिक्युलर कम्प्युटर इंजिनियर हे यांना सर्वात जास्त मागणी आहे. ज्या विद्यार्थ्यांनी एम बी बी एस केलं आहे किंवा ज्यांनी बी मधून कम्प्युटरचं एज्युकेशन घेतलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना आपल्याकडे बेरोजगार राहण्याची वेळ येत नाही. हे सर्वात चांगले डिग्री असलेले कोर्स आहेत. मग प्रश्न असा पडतो की प्रत्येकजण एम बी बी एस करू शकतो का? प्रत्येकजण बी मध्ये पर्टिक्युलरली कम्प्युटर इंजिनियर होऊ शकतो का? काही तर डिग्री अशा आहेत की सर्वात जास्त बेरोजगारी त्या डिग्र्यांमध्ये आहे आणि त्यात नंबर एकला आहे M B A. M B A डिग्रीचे त्र्याण्णव टक्के विद्यार्थी बेरोजगार आहे. त्याच्या खालोखाल आहे बी, कम्प्युटर इंजिनियर सोडून बोलतोय मी, बी अठ्ठेचाळीस टक्के विद्यार्थी आज बेरोजगार आहेत. आणि त्याच्यानंतर आहे ते म्हणजे ग्रॅज्युएट. ग्रॅज्युएट म्हणजे बी ए केलेलं असेल, बी एस सी असेल, बी कॉम असेल, कोणत्याही प्रकारची डिग्री, असे जवळपास बेचाळीस टक्के विद्यार्थी आज आपल्याकडे बेरोजगार आहे. पण नेमकं कारण काय? मी जे सुरुवातीला तुम्हाला सांगितले तेवढेच कारण आहेत का? नाही, बाकी अजून काही कारण आहेत. त्या कारणाबद्दल आपल्याला बोलायचं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याकडे जे काही कॉलेजेस आहेत त्यांची जी रचना आहे ती सर्वात मोठ्या प्रमाणात चुकीची आहे. काय होतं, आपल्याकडे स्वप्न दाखवले जातात की तुम्ही आमच्याकडे जर ॲडमिशन घेतलं तर तुमचा नंबर एम बी बी एसला लागणार आहे. मग एखादा विद्यार्थी एम बी बी एसला लागण्यासाठी एखाद्या मोठ्या कोचिंग सेंटरमध्ये किंवा कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतो की ज्या ठिकाणी हजारो विद्यार्थी असतात आणि त्या ठिकाणी तो शिक्षण घेतो. त्याची इच्छा असती, कारण त्या संस्थेने त्याला सांगितलेलं असतं की तुम्ही जर आमच्याकडे ॲडमिशन घेतलं तर तुमचा नंबर एम बी बी एसला लागू शकतो. त्याची कोणत्याही प्रकारची पात्रता चेक केल्या जात नाही. त्याला दहावीला कितीही पर्सेंटेज असू द्या, त्याला पन्नास असतील, साठ असतील, सत्तर असतील, त्याला त्या विषयामध्ये इंटरेस्ट आहे नाही आहे याच्याशी काही घेणं देणं नाही. फक्त तो पैसे भरतो म्हणून त्याला त्या ठिकाणी ॲडमिशन मिळतं. तो दोन वर्ष त्या ठिकाणी राहतो आणि त्याच्यानंतर जेव्हा नीटचा रिझल्ट लागतो त्याचा नंबर एम बी बी एसला लागत नाही. मग तो नाईलाजाने त्याचा दुसरा ऑप्शन असतो तो बी करण्याचा. मग तो बी करतो, पण त्याचा इंटरेस्ट एम बी बी एसमध्ये असल्यामुळे तो बी चा अभ्यास पाहिजे त्या प्रमाणात करू शकत नाही आणि नाईलाजाने त्याला पाहिजे त्या प्रमाणात मार्क्स येत नाही, त्याचं नॉलेज वाढत नाही आणि तो ज्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जातो त्या ठिकाणी त्याचं सिलेक्शन होत नाही आणि मग तो ना एम बी बी एस करू शकतो ना बी चांगल्या प्रकारे करतो, म्हणून तो कुठेतरी तिसऱ्या ठिकाणी ॲडमिशन घेतो आणि ज्या ठिकाणी त्याला इंटरेस्ट नसतो त्या ठिकाणी तो जॉब करण्याचा प्रयत्न करतो किंवा जॉब करतो आणि नाईलाजाने आपले दिवस काढतो. आणि काय होतं, अशा पद्धतीमुळं त्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये पैसा मिळत नाही आणि नाईलाजाने तो बेरोजगार होतो. बघा, आपल्या पात्रतेपेक्षा कमी पैसा मिळणं हे देखील बेरोजगारी आहे. तुमची जेवढी पात्रता आहे तेवढे जर तुम्हाला पैसे मिळत नसतील तर याचा अर्थ तुम्ही बेरोजगारच आहे, हे लक्षात घ्या. मग असं का होतं? याचं कारण असं आहे की आपल्याकडे काय झालं, बऱ्याचशा प्रमाणामध्ये कॉलेज ज्यामध्ये पर्टिक्युलरली बी म्हणजे इंजिनिअरिंगचे कॉलेज आले बऱ्याच प्रमाणात, एम बी एचे कॉलेज आले, डी फार्मसी वगैरे यांचे कॉलेज आले आणि या ठिकाणी कोणत्याही विद्यार्थ्याला ॲडमिशन दिलं जातं. आणि विशेष बाब काय आहे की आमच्याकडे मागे दोन तीन वर्षापूर्वी काही कॉलेजवरती म्हणजे काही धाड टाकून त्यांना बंद करण्यात आलं अक्षरशः. कारण ज्यावेळेस मेन एक्झाम होती त्या एक्झामच्या दिवशी त्या ठिकाणी पूर्ण सेंटरवरती कॉपी चालू होती. त्यांना पकडण्यात आलं, तीन चार वर्षासाठी त्यांना सस्पेंड करून तिथल्या लोकांना ते कॉलेज बंद करण्यात आलं. पण माझा मुद्दा काय आहे की अशा कॉलेजमध्ये आपल्याकडचा विद्यार्थी ॲडमिशन घेतो की मला बीची डिग्री मिळणार आहे म्हणजे मी इंजिनियर होणार आहे, पण तो बाकी गोष्टींचा विचार करत नाही. बघा, विचार करा की एखाद्या विद्यार्थ्याने एखाद्या बी कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि चार वर्षामध्ये तिथून तो पास आउट झाला, पण त्या चार वर्षामध्ये तो एकही दिवस कॉलेजला जात नाही. तिथं काय शिकवलं गेलं, त्यांनी काय शिकवलं ते नॉलेज घेत नाही. मग परिणामी काय होतं, रिझल्ट दिसतो पाचचा, पण तो ज्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जातो त्या ठिकाणी त्याला कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देता येत नाही.
परिणामी त्याला जॉब मिळत नाही आणि तो बेरोजगार राहतो. मग सांगताना तो लोकांना काय सांगतो, मी इंजिनियर आहे तरी मी बेरोजगार आहे. पण तो त्याची दुसरी बाजू बघत नाही की त्याच्याकडे नॉलेजच नाही. आणि नॉलेज का नाही? कारण अशा प्रकारचे कॉलेज आलेत की ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला एकही दिवस जाण्याची आवश्यकता नाही आणि म्हणून त्या विद्यार्थ्याला कोणत्याही प्रकारचं नॉलेज मिळालं नाही. एका विद्यार्थ्याने एका इंजिनिअरिंग कॉलेजला ऍडमिशन घेतलं, पैसे भरले, त्याला वाटलं आता नेमकं कोणाला तरी विचारावं नेमकं कॉलेज कसं आहे. मग बाहेर तो आला तर बाहेर एक वॉचमन होता. त्या वॉचमनला त्यांनी विचारलं, म्हणे सर हे कॉलेज कसं आहे? वॉचमन म्हणाला, कॉलेज एकदम बेस्ट आहे, मी पण इंजिनिअरिंग इथूनच कंप्लीट केलेली आहे. मग अशी अवस्था होते की एखाद्याने इंजिनिअरिंग करून देखील तो वॉचमनचा जॉब करतोय, कारण त्याच्याकडे नॉलेज नाही. म्हणून सर्वात महत्त्वाची बाब काय आहे की आपल्याला आधी शिक्षण हे चांगल्या प्रकारे घ्यावं लागणार आहे आणि त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन फक्त एम बी बी एस केलं किंवा बी केलं तरच आपल्याला चांगला जॉब मिळतो हे आधी आपल्याला आपल्या डोक्यातून काढून टाकावं लागणार आहे. कारण प्रत्येक क्षेत्र चांगलं आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगला जॉब आहे, फक्त तुम्ही बेस्ट पाहिजे. तुम्ही जर बेस्ट असाल तर तुम्ही कोणत्याही क्षेत्रात पाहिजे त्या प्रमाणामध्ये पैसे कमवू शकता. पण काय झालं, आपल्याकडे आजकालच्या विद्यार्थ्यांना जे काही मोटिवेशनल स्पीकर वगैरे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न दाखवतात. बरेचसे कॉलेज, बरेचसे क्लासेस त्यांना मोठमोठाले स्वप्न दाखवतात. Particularly M P S C करणारे विद्यार्थी, याची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्वात मोठा त्रास होतो, कारण यांना इतके मोठाले स्वप्न दाखवले जातात की तुम्ही जर M P S C pass out झाले तुम्हाला लाल दिव्याची गाडी मिळणार, तुम्हाला अधिकार मिळणार, सगळ्या लोकांमध्ये तुमची चांगली इमेज होणार. आणि यासाठी तो मुलगा रात्रंदिवस अभ्यास करायला सुरुवात करतो. गावाकडून इथं येतो, कुठेतरी एखादी रूम घेतो, मेस लावतो, घरी पैसे नसतात, घरचे कसे तरी पैसे पुरवतात आणि हा आपला रात्रंदिवस अभ्यास करतो. पाच वर्ष होतात, दहा वर्ष होतात, वय तीस वर्ष, पस्तीस वर्ष आणि कोणताही जॉब मिळत नाही. मग अशी अवस्था होती की गावाकडे जाऊ शकत नाही, कारण गावाकडे जर गेलो तर दहा वर्षापासून आपण एम पी एस सीची तयारी करतोय, मग लोक आपल्याला काय म्हणतील याचं वाईट वाटतं. आणि इथंही जॉब करू शकत नाही, कारण श्रम करण्याची जर वय असते एकवीस ते तीस, या वयामध्ये त्यांनी कोणत्याही प्रकारचं हार्डवर्क केलेलं नसतं, श्रम केलेले नसतात, ती सवय शरीराची निघून जाते. परिणामी त्याला कुठेही कष्ट करावेसे वाटत नाही आणि म्हणून तो कोणताच जॉब करू शकत नाही. मग असे विद्यार्थी फार झालं तर काय करतात, कुठेतरी शिक्षक म्हणून जॉब जॉईन करतात. मग शिक्षक म्हणून तिथं जॉब जॉईन केल्यानंतर त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या डोक्यामध्ये तो एम पी एस सीचाच विचार राहतो आणि परिणामी ते इकडे लक्ष देऊ शकत नाही, विद्यार्थ्यांना पाहिजे त्या प्रमाणात शिकवू शकत नाही आणि तिथं त्याचा परिणाम असा होतो की ते विद्यार्थी देखील बेरोजगार व्हायला सुरुवात होतात, कारण त्यांना ज्ञान मिळत नाही. ही सगळी अवस्था निर्माण होते कारण आपल्याकडे चुकीच्या पद्धतीने करिअर डिसाईड करण्याच्या पद्धती सांगण्यात येतात. जो तो आमचं क्षेत्र चांगलं आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचा परिणाम असा होतो की आपल्याकडे बेरोजगार निर्माण होतात.
दुसरं एक कारण, मी अगोदर महिलांची माफी मागतो, पण हे सत्य आहे की बऱ्याच संस्थेमध्ये काय होतं की एखादा जॉब असतो, फॉर एक्झाम्पल एक डीटीपीचा जॉब आहे, तर त्या डीटीपीचा जॉब करण्यासाठी एक पुरुष येतो आणि एक स्त्री येते. स्त्री आल्यानंतर ती पेमेंट किती सांगणार, मला आठ हजार पेमेंट मिळालं तरी चालेल. पण त्याच ठिकाणी पुरुष आठ हजारामध्ये त्याचं घर चालवू शकत नाही, त्याला कमीत कमी तीस ते चाळीस हजार रुपये पेमेंटची आवश्यकता असते. तो तीस ते पस्तीस हजार रुपयाची डिमांड करतो आणि स्त्री फक्त आठ ते दहा हजाराची डिमांड करते. मग त्या ठिकाणी जो संस्था चालक आहे, जो कंपनीचा मालक आहे, त्याला त्या स्त्रीला जॉब द्यायला परवडतं, कारण दहा हजारामध्ये महिनाभर ती लेडी तिथं काम करणार असते. आणि याचा परिणाम असा होतो की हा जो पुरुष आहे हा कुठेही जॉब करू शकत नाही आणि तो बेरोजगार राहतो. आधी स्त्रियांनी कमी पैशांमध्ये जॉब करणं बंद करायला पाहिजे, याच्यामध्ये सगळ्यांचं नुकसान आहे. तुम्ही फक्त तुमच्यापुरता विचार करतात की मला आठ दहा हजार रुपये मिळाले की माझं घर सुरळीत चालतं, मला किराणा आणता येतो, दोन चार गोष्टीचा खर्च निघून जातो. पण याचा परिणाम असा होतो की पुरुषांना तेवढं पेमेंट मिळत नाही आणि ते बेरोजगार राहतात. म्हणून तुम्ही देखील चांगल्या प्रकारे पेमेंट घेऊन काम करायला सुरुवात करा, म्हणजे त्याचा परिणाम असा होईल की कोणीही बेरोजगार राहणार नाही. आणि त्याच्याही पुढे गेल्यानंतर अजून आपल्याकडे एक पद्धत आहे बघा, चुकीचा प्रकार काय आहे की आपल्याकडे जर जॉब करायचा असला ना, ज्या ठिकाणी खूप पैसा आहे तो जॉब आपल्याला चांगला वाटतो, आपला इंटरेस्ट, आपली इच्छा याला कसल्याही प्रकारचं व्हॅल्यू दिल्या जात नाही. ही पण एक फार मोठी समस्या आहे. जर समजा आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेने असं डिसाईड केलं की इथून पुढे आम्हाला महानगरपालिकेमध्ये स्वच्छता कामगारच्या जागा भरायच्या आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण छत्रपती संभाजीनगरमधून फॉर्म मागवले आणि आमच्याकडे जे जॉईन होतील त्यांना वर्षाचं पॅकेज असेल चोवीस लाख रुपये. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेले ज्यांचं काही ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, नेट, सेट, पीएचडी, कोणतंही चांगलं शिक्षण असेल ते सगळे लोक तिथं फॉर्म भरतील. त्यानंतर निवड प्रक्रिया होईल आणि त्यातून काही लोकांची निवड होईल, त्यांना तिथला युनिफॉर्म दिला जाईल, तोंडाला बांधायला कपडा दिला जाईल आणि काम काय, आपले रस्ते साफ करायचे. तरी देखील लोक जॉईन होतील, कारण पेमेंट किती आहे, चोवीस लाख. आणि ज्यावेळेस हे लोक रस्ते झाडतील ना, तर पूर्ण समाजामध्ये पण त्यांचं कौतुक, सफाई कामगार आहे, चोवीस लाख पगार आहे वर्षाला, साधा माणूस आहे काय. ज्या स्त्रियांना आपल्या मुलींचे लग्न करायचे ना, त्या स्त्रियांमध्ये चर्चा चालेल, मला माझी मुलगी यालाच द्यायची आहे कारण चोवीस लाखाचं पॅकेज आहे, साधी गोष्ट आहे काय. म्हणजे आमच्याकडची समस्या काय तुमच्या लक्षात आलं का, की ज्या क्षेत्रामध्ये खूप पैसा मिळतो ते क्षेत्र चांगलं, मग काम कसंही असलं तरी चालेल. आधी हे थांबवावं लागेल. आपल्याला ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, आपल्याला जे काम करायला आवडतं ते काम तुम्ही करा, तरच तुम्ही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आयुष्य जगू शकता. आणि हे बेरोजगारी वाढण्याचं जे प्रमाण आहे ना, या काही कारणामुळेच होतंय की आपण काही ठराविक क्षेत्राला चांगलं समजतो आणि त्याच्यामुळं ते काम जर नाही मिळालं तर कोणतंच काम करायचं नाही, ही जी प्रवृत्ती आहे ही आधी आपल्याला थांबवावी लागणार आहे, तरच आपल्याला त्यामध्ये विकास करता येईल. आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची बाब जर कोणती असेल तर आपल्याकडचे जे काही शिक्षक असतील, आपल्याकडचा जो काही समाज आहे, या सगळ्यांनी देखील आपल्याकडचे जे विद्यार्थी आहे ज्यांचं वय साधारणतः अठरा ते पंचवीस वर्ष आहे, यांना तुम्ही चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करायला पाहिजे. त्यांना तुम्ही सांगायला पाहिजे की कोणतंही क्षेत्र वाईट नाही, तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये गेले त्या ठिकाणी जर चांगलं काम केलं तर त्यातून तुम्ही पैसा कमवू शकता. म्हणून अशा प्रकारे आपल्याला जर बेरोजगारी संपवायची असेल तर आधी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात करावी लागेल. कोणत्याही कामाची लाज वाटू देऊ नका आणि जे काही लोक तुम्हाला मोठमोठाले स्वप्न दाखवतात ते आधी तुम्ही स्वप्न बघायला बंद करा. वास्तवात जगा की आपली पात्रता काय. मी कोणाच्या पात्रतेबद्दल शंका घेत नाहीये, पण तरी देखील प्रत्येकाला आपली पात्रता कळते. काही लोक हे वेगळ्या क्षेत्रांसाठी तयार झालेले असतात. प्रत्येक व्यक्ती फक्त डॉक्टर किंवा इंजिनियर किंवा एम पी एस सी मधून अधिकारी एवढ्यासाठीच तो तयार झालेला नाहीये. या जगामध्ये बरेचसे क्षेत्र आहे की त्या क्षेत्रांमध्ये तुम्ही काम करू शकता. म्हणून कोणीतरी सांगतं म्हणून त्या ठिकाणी तुम्ही जॉब करायचा, कोणीतरी सांगतं म्हणून ते शिक्षण घ्यायचं असं नाही. हे आधी तुम्ही थांबवायला पाहिजे. आणि मी जे काही तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही स्वतःला प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे नोकरी करून पैसा कमवायला सुरुवात करा आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही काम करताल त्या कामाला न्याय द्या, कारण तुम्ही न्याय देताल तरच त्या ठिकाणी रोजगार वाढणार आहे. मग अशा पद्धतीने आपण बेरोजगारीवरती मात करू शकतो. पटलं तर बघा. धन्यवाद.